नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहेत श्री श्याम Sarees सुरत टेक्स्टाईलच्या मस्त मस्त कॅटलॉग आहे, जे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. सोफिया कपडा पण एकदम सोफियाचे, नरम कपडा आहे, बघू शकता फॅन्सी डिझाईन आहे. आणि साडी एकदम डिस्काउंट रेटमध्ये, साडीचा रेट आहे 800 रुपये आणि तुम्हाला विथ कुरिअर चार्जेस ती 500 रुपये पोच पडणारी साडी. बघू शकता साडीत कलर डिझाईन पण आहे, मी दाखवून देतो तुम्हाला. ज्या कलर डिझाईन, ज्या साडीचा फोटो तसाच साडीचा कलर असणार आहे. सुंदर सुंदर लेस पण बघा, एकदम स्टोनवर केलेले आहे, लेसवर एकदम स्टोन वर्क आहे साडीच्या या प्रकारे. आणि फुल स्लीवचं ब्लाऊज येणार आहे. ब्लाऊज जे आहे साडीचं फुल स्लीवचं आहे. कलर चार्ट पण एकदम सुंदर आहे, बघू शकता कलर चार्ट तुम्ही. तुम्हाला जो आवडला त्याचा स्क्रीनशॉट मला पाठवा. 500 रुपयात तुम्हाला साडी पोच भेटेल. पेमेंट ॲडव्हान्स टाकावं लागेल तुम्हाला, फक्त कुरिअर चार्जेस आमच्याकडे राहील. साडीचा रेट आहे 800 रुपये आणि तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 500 रुपये. आणि काही जण विचारतात बुवा आम्हाला COD द्या, तर COD सध्या अवेलेबल नाही, सध्या सीझन चालू आहे. COD फक्त 10,000च्या पुढच्याच पार्सलला COD चालू आहे. 500 रुपये काही जास्त मोठी अमाऊंट नाही आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला जो नंबर राहील त्यावर तुम्ही गुगल पे फोनपे करा, तुम्हाला साडी पोच मिळेल. कलर चार्ट बघा एकदम सुंदर आहे. हा कलर वेगळा आहे, हा कलर वेगळा आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला असं वाटेल लांबून, पण कलर वेगळे, दोन्ही पण वेगळे. कलर ग्रे, सुंदर असा कलर, ग्रे कलरमध्ये दोन डिझाईन आहे. ही वेगळी डिझाईन आहे, ज्याला ही डिझाईन पाहिजे ही घ्या, ज्याला वेगळी. आणि लेस पण एकदम स्टोनवाली फॅन्सी बारीक लेस आहे. पार्टीवर आपण कुठं पण पटकन साडी अशी घालतो त्या हिशोबाने. <clears throat> ज्या ताईंना दिदींना आवडेल त्यांनी स्क्रीनशॉट मारा, मला पाठवा. कलर चार्ट पण एकदम सुंदर आहे साड्यांचा. या 6 झाले आणि शेवटची एक आहे, 7वी साडी आहे. सोपिया कपडा आहे आणि एकदम मार्बल सूत आहे, लाईट वेट, वजन नाही काही नाही साडीला.
3 आणि 3 6 आणि 1 7 कलरचा चार्ट आहे. जो चार्ट आवडेल तो तुम्ही स्क्रीनशॉट मारा. 500 रुपये पहिले फोनपे गुगल पे करा, नंतर तुम्हाला कुरिअर चार्जेस हे ऑल ओव्हर इंडिया फ्री असतील. COD available नाही आहे. मी परत एकदा सांगतोय, मला सारखे मेसेज येतात COD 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 available नाही आहे. Thank you. इथं 2 नंबरचा कॅटलॉग आहे गरिमा नावाचा कपडा आहे ना, हा जो आहे ना टर्की आहे. मगाशी जी साडी दाखवली आपण त्या पहिले कॅटलॉग, त्याची लेस एकदम बारीक होती आणि काही ताईंना दिदींना मोठी जी बॉर्डर पाहिजे सध्या पार्टी टाईप, त्याची बॉर्डर जी आहे ती ब्रॉड येणार आहे. आणि कॅटलॉग पहिला सोपे होता मार्बलमधला, आणि याचा जो कपडा आहे तो ब्रासो कपडा आहे, खुशी ब्रासो कपडा आहे, बघू शकतो. याला जी आहे ना ब्रासो कपडा म्हणजे शायनिंग असते, या कपड्याला शायनिंग येते थोडी. आणि याचा मला सापडले काही आम्ही रिटेलला दिले. याचा कॅटलॉग मोठा होता 8 पीसचा आपण, आणि एक परत एक रिपीट कॅटलॉग आहे तो आलेला आहे, तो पण बघून घ्या. हा 850चा आहे, पहिल्याच्याच रेटचा आहे. त्याची बॉर्डर छोटी, याची बॉर्डर मोठी. कलर चार्ट बघू शकता. याचा रेट 850, ऑफर प्राईस आपली आहे फक्त आणि फक्त 500 रुपये. तुम्हाला डिलिव्हरी चार्जेस भेटून जाणार आहे. कलर चार्ट ध्यानात घ्या, दाखवतोय प्रत्येक साडीवर त्याचा फोटो आहे, फोटो पण दाखवतोय साडी कशा प्रकारे येणार आहे. फुल स्लीवचा ब्लाऊज पीस येणार आहे प्रत्येक साडीवर. मागच्या कॅटलॉगला पण फुल स्लीव होती, या कॅटलॉगला पण फुल स्लीव. एकदम फ्रेश आणि फ्रेश कॅटलॉग दाखवतोय मी तुम्हाला. पूर्ण चारचा सेट आहे. ज्यांना ज्यांना पाहिजे पटापट स्क्रीनशॉट मारा. फक्त आणि फक्त 500 रुपये किंमत आहे. खुशी ब्रासो. मार्केटमध्ये हाच कपडा तुम्ही जर बघितला 1000 रुपये याचा रेट चालू आहे रिटेलला, कुठं पण बघा ऑनलाईनला हा कपडा नाही देणार तुम्हाला. याच्यात एक मीडियम क्वालिटी रेट येईल, तो देतील तुम्हाला 400-500 रुपये. हा एक नंबरचा ब्रासो कपडा येतो. जवळून दाखवा चारी पण पीस, जवळून दाखव राहून त्यांना, एकदम सिंगल सिंगल पीस जवळून घे. चारी साड्यांचा स्क्रीनशॉट मारा जी पाहिजे ती. 500 रुपये विथ डिलिव्हरी चार्जेस भेटून जाईल. COD भेटणार नाही, पेमेंट पहिले टाकावं लागेल. मी परत परत सांगतोय, बरेच ताई दीदी विचारतात पेमेंट, पेमेंट आधीच 5 हे द्यावं लागेल. आणि सिंगलमध्ये पण आता पीस आलेले आहे काही, यातले जर आले चार तर भेटेल 700 रुपये, ही पण 500 रुपये तुम्हाला पोच मिळेल. बघून घ्या, टर्की कपडा आहे, जवळून दाखवा, टर्की कपडा आहे. आणि डिझाईन बघा एकदम मस्त फॅन्सी डिझाईन आहे. हिचं पण फुल स्लीवचाच ब्लाऊज पीस आहे.
हे ब्रासोमधलं जी दुसरी डिझाईन आहे, तुम्हाला आधी तर गरिमाचा कॅटलॉग दाखवला. हा एक प्रिंट उरलेली त्यातली, तुम्हाला जर पाहिजे सिंगलमध्ये पण भेटून जाईल. फक्त आणि फक्त 500 रुपयातच भेटेल. पटापट स्क्रीनशॉट मारा, ऑर्डर द्या. एकदम सोपी आहे मार्बल दूध मलाई कपडा. लेस बघितली, एकदम छोटी लेस आहे. ज्या भारी भारी कंपन्यांच्या साड्या असतात त्यांचा जसं कॅटलॉग येतो ना, एकदम तसं सॉफ्ट कपडा आहे. <clears throat> फटाफट शॉर्ट मारा. आणि डिझाईन जी दिली सर्व एकदम फॅन्सी. तुम्ही एक पण बघा, सगळे आपले जुनी डिझाईन तुम्हाला दिसणार नाही, सर्व सर्व लेटेस्ट डिझाईन चार्ट आहे. ज्या ज्या डिझाईन माझ्याकडे आहे त्याचं तुम्हाला मी दाखवून देतोय. पटापट स्क्रीनशॉट मारा. ही एक आहे, ही जास्त मोठी आहे, ही जास्त छोटी, याच्यामधली एक आहे लेस, मीडियम लेस. झूम करून दाखवा. 800 रुपये, फक्त आणि फक्त 500 रुपये. फूड डिलिव्हरी. ब्लॅक लवरसाठी एक नंबर साडी, रुची ब्लॅक. साडीचा फोटो दाखवा, झूम करून दाखवा, रोल झूम करून दाखवा एकदम जवळून कस्टमरला. फक्त आणि फक्त 500 रुपये देणार आहे COD. Black please, ज्यांना ब्लॅक कलर आवडतो त्यांच्यासाठी हा एकदम छान कलर ब्लॅक. <clears throat> Photo पण आहे, लाईनिंगवर ब्लाऊज पीस आहे त्याच्यावर फुल स्लीवमध्ये. टर्की मल्टी कलर 800, फक्त आणि फक्त 500. कपडा बरा असतो या, हा जो कपडा आहे ब्रासो, जवळून तुम्ही कपडा बघा, ब्रासो कपडा आहे, शायनिंग असते ब्रासो कपड्याला. ब्रासो वेगळा, रेनियल वेगळा, मार्बल वेगळा. फोटो पण बघा, फक्त आणि फक्त 500. पटापट स्क्रीनशॉट मारायचा आहे आणि मला पाठवायचं आहे. ब्लॅक लवरसाठी दुसरा एक कलर चार्ट आहे, वेलवेट बॉर्डर गेला ना त्याला, फुल ब्लॅक जी बॉर्डर जवळून दाखवा, स्टोन वरती साडी या पद्धतीची येणार आहे. हिचा रेट आहे 950, ही 600 रुपये तुम्हाला येईल पोच, फक्त हिचाच रेट हा, बाकी सर्व 500. हिची पण लेस वेगळी हा, बघू शकता. फोटो पण दाखवतो मी, लेस पण दाखव, दोन्ही जवळून दाखव. स्टोनला डायमंड वर्क एकदम मस्त दिसते.
अरे वा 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 वा, काय चालू आहे?
चालू केला राहुल भाऊ. गदर 2 मध्ये सिंगल पीस मध्ये 900 रुपयाचा पीस आहे, 600 रुपये येणार तुम्हाला. फोटो दाखवून देतो त्याचा.
स्टोनवर्क आणि बॉर्डर जी ती ब्रॉड येणार आहे, जास्त पण ब्रॉड नाही, रेग्युलर आपली. आणि परत बारीक लेसवाल्यांसाठी मार्बलमध्ये. तिचा फोटो नाही, फोटो चेंज झालेला आहे, हे पण बघू शकता. फक्त आणि फक्त 500 रुपये. पटापट स्क्रीनशॉट मारा, मला पाठवा कोणती पाहिजे ती आणि साड्या बुक करा. परत एकदा सांगतोय, ज्यांना जी साडी आवडली स्क्रीनशॉट पाठवा. पेमेंट तुम्हाला QR code पाठवलं जाईल, त्यावर तुम्ही QR कोडवर पेमेंट ॲक्सेप्ट होईल. तुमचा ॲड्रेस टाका, पिनकोड सहित टाकायचा आहे. कुरिअर करणार आहे आम्ही तुम्हाला. तिसऱ्या चौथ्या 4-5 दिवसात कुरिअर पोहोचून जातं. ओके, धन्यवाद.